नागठाणे येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्याला धोका, पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष. Human Rights and Legal Rights Protection Association Sangli जिल्हाध्यक्ष व मुस्लिम समाजाचे संचालक माननीय श्री रफिक भैया पाकजादे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी उपसरपंच झाकीर भैया लांडगे, Human Rights and Legal Rights Protection Association Maharashtra राज्याध्यक्ष माननीय बालम मोमीन, नेताजी मंडळ व हजरत चांदपीर बाबा युवा मंच, नागठाणे. पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे नागठाणे तालुका पलूस येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. येथील कृष्णा नदीवर असलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याला हा धोका निर्माण झाला आहे. ऑगस्ट महिन्यात कोयना धरणातून आलेल्या मोठ्या विसर्गामुळे कृष्णा नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यासोबत वाहत आलेली मोठमोठी झाडे आणि त्यांच्या फांद्या या बंधाऱ्यात अडकून पडल्या आहेत. या लाकडांमुळे बंधाऱ्याला धोका निर्माण झाला असून पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष न दिल्याने बंधाऱ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. दोन वर्षापूर्वी दुरुस्ती झालेल्या या बंधाऱ्याच्या संरचनेवर ही अडकलेली लाकडे सतत दाब टाकत आहेत, ज्यामुळे बंधारा कमकुवत होण्याची भीती आहे. या गंभीर परिस्थितीमुळे ह्युमन राईट्स संघटनेचे जिल्हाध्यक्ष रफिक पाकजादे यांनी पाटबंधारे विभागाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी केवळ बंधाऱ्यातील लाकडे काढण्याचीच नव्हे, तर नागठाणे येथील पाटबंधारे कार्यालयाच्या झुडपांनी वेढलेल्या परिसराची स्वच्छता करण्याची मागणी केली आहे. पाकजादे यांनी विभागाला तातडीने कार्यवाही करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. जर मागणी पूर्ण झाली नाही तर पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष आणि गलथान कारभाराविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.